मित्रांनो सप्रेम नमस्कार. मी आहे vinodkumar mane vinodkumar mane mane guruji या माझ्या एज्युकेशनल, motivational, सोशल आणि टेक्निकल चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या विषयाकडे वळणार आहोत. एक वेगळा विषय घेऊन आज मी तुम्हाला त्या संदर्भाची माहिती जी आहे तर ती सांगणार आहे. मित्रांनो, त्याआधी आपण जर माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आपण आत्ताच पाहिलेलं आहे की सुरुवातीला बारावीचा निकाल आलेला आहे आणि आता नंतर दहावीचा निकाल आलेला आहे. आणि हा रिझल्ट लागल्याच्या नंतर ज्या विद्यार्थ्यांना अपयश आलं आहे किंवा ज्यांना मनासारखे मार्क भेटलेले नाही किंवा जे म्हणजे उत्तीर्ण झाले नाहीत, अशा विद्यार्थ्यांनी नैराश्याची भूमिका स्वतःच्या मनामध्ये निर्माण करून घेतलेली आहे. ते वैफल्यग्रस्त झालेले आहेत. काही विद्यार्थ्यांनी अगदी टोकाचं पाऊल जे आहे ते उचललेलं दिसतं आपल्याला. तर मित्रांनो, एकंदरीत हे वैफल्यग्रस्ता किंवा नैराश्यता आपल्यामध्ये अजिबात निर्माण करू. मित्रांनो, आपल्याला अपयशाला समोर जाण्याची सवय पहिल्यांदा आपल्यामध्ये निर्माण करणं अत्यंत आवश्यक आहे. अपयशाला समोर जाण्याची सवय ही आपल्या मुलांमध्ये लावून घेणं अत्यंत गरजेचं आहे. अपयश आपल्याला पचवता आलं पाहिजे. आपल्याला अपयश का आलं आहे याचं चिंतन आपल्याला करता आलं पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार आपल्याला करून घेता आलं पाहिजे. मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला नेहमीच लक्षात येत असेल, असं म्हटलं जातं की अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे असं म्हटलं जातं. पण पहिली पायरी केव्हा? जेव्हा अपयशाकडून नवीन काही शिकलं जातं तेव्हाच पुढची पायरी समोर येते. जर अपयशाकडून शिकलं गेलं नाही तर तीच पायरी पहिली आणि शेवटची ठरते. आणि म्हणून अपयश हे जेव्हा जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये येईल तेव्हा तेव्हा ते आपल्याला पचवता आलं पाहिजे. अपयश का आलं आहे याचं चिंतनही आपल्याला करा करता आलं पाहिजे. आणि अपयश का येतं तर आपल्याला अजून आयुष्यामध्ये नवीन काहीतरी करता येईल, अजून चांगल्या पद्धतीनं आपल्याला यश मिळवता येईल, यासाठी अपयश येणंही अत्यंत आवश्यक ठरतं. मित्रांनो, अनेक वेळा आपण जर पाहिलं, खेळामध्ये असेल, स्पर्धामध्ये असेल किंवा परीक्षांमध्ये असेल किंवा अभ्यासामध्ये आपल्याला हवं तसं यश जर मिळालं नाही तर विद्यार्थी वैफल्यग्रस्त होतात, नैराश्यतेने ग्रासलेले असतात, अगदी टोकाची भूमिका घेतात आणि अशामुळे काहीच होणार नाही. कारण मित्रांनो, जीवन हे एकदाच आपल्याला भेटलेलं असतं आणि हे जीवन आपल्याला आनंदानं जगायचं असतं. आणि आनंदानं जगत असताना आपल्याला एक गोष्ट प्रामुख्यानं लक्षात घ्यायचं आहे की जे यश आपल्याला मिळतंय ना, त्या यशानं आपण हुरडूनही जायचं नाही. म्हणजे यश जसं आपल्याला पचवता आलं पाहिजे तसं अपयशही आपल्याला पचवता आलं पाहिजे. मित्रांनो, आपण असं मानतो की एकंदरीत जर आपण पाहिलं तर आपल्याला हवं तसं यश मिळालं नाही तर मुलं त्याला अपयश मानतात आणि नाराज होतात आणि एवढंच नाही निराश होतात आणि कित्येक जण तर यासाठी समोरच्या व्यक्तीला दोष देऊन मोकळे होतात. काही मुलांना जर हवं तसं मिळालं नाही, मागितलं नाही तरी देखील ते त्यांना अपयश वाटतं. एक विद्यार्थ्याला अपयशाला समोर जाण्याची सवय जी आहे ना, तर ती सवय त्याच्यामध्ये निर्माण होणं अत्यंत आवश्यक आहे. अपयश आपल्याला पचवता आलं पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टी जर आपण निश्चितपणे करून घेतल्या तर या जगातली कुठलीही गोष्ट आपल्याला निश्चितपणे करता येऊ शकते. आणि म्हणून प्रत्येक व्यक्तीने अपयश हे पचवायला शिकलं पाहिजे. मित्रांनो, आता मुलांमध्येच काय तर प्रत्येक व्यक्तीला देखील आपल्या आयुष्यामध्ये अपयशाला समोर जावं लागतं आणि ही अपयशाला समोर जाण्याची सवय जी आहे तर ही प्रत्येक मुलांनी स्वतःमध्ये निर्माण करून घेतली पाहिजे. ती सवय आपल्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. आता ही सवय जर आपण स्वतःच्या मनामध्ये निर्माण करून घेतली तर ही सवय आपल्याला काय देऊन जाईल? मित्रांनो, ती मुलं अपयशाला सहजतेने समोर जातात. जी मुलं अपयश पचवतात त्या मुलांमध्ये एक प्रकारची खिलाडू वृत्ती असते आणि अशी मुलं सहजतेनं अपयश स्वीकारू शकतात. त्यांची सहनशक्ती देखील वाढते. काही वेळा असं देखील होतं की एखाद्या व्यक्तीने काही आपल्याला अपशब्द वापरले किंवा हृदयाला वेदना होतील अशा पद्धतीनं बोललं तर आपण लगेच त्याची प्रतिक्रिया द्यायला सुरुवात करतो. पण मित्रांनो, खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर हे सगळं पचवण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण करता आली पाहिजे. एक प्रकारची सहनशक्ती जी आहे ती स्वतःमध्ये आपल्याला निर्माण करून घेता आली पाहिजे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर जी मुलं अपयशाला सामोरे जातात, ज्या त्या मुलांमध्ये काय असते म्हटलं मी, खिलाडू वृत्ती असते. अशी मुलं सहजतेनं अपयश स्वीकारू शकतात, त्यांची सहनशक्ती देखील वाढते. त्याबरोबर अशा मुलांमध्ये परत यश मिळवण्याची जिद्द निर्माण होते आणि ही मुलं चांगल्या अर्थी जिद्दी बनतात. मित्रांनो, मी देखील दहावीच्या परीक्षेमध्ये अनुत्तीर्ण झालो, नापास झालो, त्यातून मी धडा घेतलो आणि मग मी पुढचं आयुष्य व्यतीत करण्यासाठी पुढे आलो. आज मी शिक्षक आहे. तर मित्रांनो, आता ही सवय आपल्यामध्ये कशी निर्माण करता येईल हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं. मित्रांनो, लहान मुलं जी असतील ना, तर त्या लहान मुलांना नेहमी यशस्वी माणसाचं आयुष्य जे आहे ना, की एखाद्या व्यक्तीला यश कसं मिळलं मिळालं आहे ते त्यांना सांगायचं. Doctor A P J Abdul Kalam असतील, विश्वरत्न भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, अब्राहम लिंकन असतील, असे अनेक जे थोर महापुरुष झालेले आहेत त्यांचं चरित्र या मुलांनी वाचणं अत्यंत आवश्यक आहे. ज्यांना ज्यांना नैराश्यतेने ग्रासलेलं आहे, ज्यांना वैफल्यग्रस्त आलेली आहे, ते मुलं लवकर नाराज होतात, अपयश पचू शकत नाही, अशा मुलांनी या महापुरुषांचे चरित्र वाचणं अत्यंत आवश्यक आहे. अरे ज्या महापुरुषांच्या आयुष्यामध्ये पदोपदी त्यांना वेदना सहन कराव्या लागल्या, असंख्य वेदना सहन कराव्या लागल्या. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर किती वेदना झाल्या त्यांना. अगदी अस्पृश्यतेपासून तर लोकांनी त्यांना खूप त्रास दिलेला आहे. तो सगळं सहन करत या देशाचं, ज्यांनी या जगातलं सर्वात मोठं भारताचं संविधान लिहिलं, हे सगळ्या महापुरुषांचं चरित्र आपण वाचून घेतो, त्यातून आपल्याला प्रेरणा मिळते. मित्रांनो, लहान मुलं असतील तर या लहान मुलांनी नेहमी ज्या माणसाने उंचीचं शिखर गाठलेलं आहे, ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये यश मिळवलेलं आहे, अशा महापुरुषांची चरित्र वाचणं अत्यंत आवश्यक आहे. हे आपल्या मुलांना आपल्याला समजावून सांगता आलं पाहिजे आणि त्यांना आयुष्यात मिळालेली अपयश समजून सांगा आणि यावर त्यांनी कशी मात केली तेही सांगा. एवढंच नाही, याचा अर्थ अजून एक लक्षात घ्यायचं की अपयश हे नेहमी कायमस्वरूपी नसतं. एखाद्या वेळेला आपल्या आयुष्यामध्ये दुःख येतं, एखाद्या वेळेला सुख येतं. सुख हे कायम असतं का? दुःख हे कायम असतं का? नसतं ना. म्हणजे ते आपल्या आयुष्यातून जाणारच असतं आणि म्हणून प्रत्येकाला काळजी करण्याची गरज नाही. आपल्या आयुष्यामध्ये आलेलं दुःख हे कधी ना कधी जाणारच असतं. आपल्या आयुष्यामध्ये आलेले सुखही कायमस्वरूपी नसते. ही गोष्ट प्रत्येक व्यक्तीने आपल्या मनावर बिंबवून घेतली पाहिजे. मित्रांनो, अपयश हे कधीच कायमस्वरूपी नसतं, तर उलट ते आपल्याला खूप काही शिकवून जातं. हे मुलांना, आपल्या मुलांना आता प्रत्येक सांगण्याची गरज आहे. मित्रांनो, एखाद्या स्पर्धेमध्ये, खेळामध्ये जर मुलं अपयशी ठरली असतील, मुलं जिंकली याचं अभिनंदन त्यांना करायला सांगा.
आणि तुझ्याकडून काय चुकलं याची कारण मीमांसा त्यांना करायला सांगा, जेणेकरून पुढच्या वेळेला त्या चुका कशा टाळता येतील यावर काम करणं सोपं. एखाद्याला आयुष्यामध्ये अपयश आलं ना, तर अपयश का आलं याचा सारासार विचार करायला त्याला सांगा. आपण कुठं चुकलो, अभ्यासामध्ये आपण कुठं मागं पडलो, खऱ्या अर्थानं आपण पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये अभ्यास केलं होतं का, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मित्रांनो, यश अपयशापेक्षा तू यातून काय शिकलास हे जर मुलांना विचारलं आणि त्यातून मुलांनी जे शिकलंय, जो काही धडा त्यांनी घेतलेला असेल, जी शिकवण घेतली असेल ती महत्वाची आहे हे मुलांना सांगितलं तर मुलांच्या मनातून अपयश अपयशाचे दुःख जे आहे ना ते आपोआप बाहेर पडल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, विषय बदलणं, काही काळ जाऊ देणं, आवडीच्या कामामध्ये मुलांचं लक्ष वेधून घेणं, मुलांचं लक्ष गुंतवणं आणि या पद्धती देखील मुलांच्या मनातील ज्या अपयशाची तीव्रता जी आहे ना तर ती कमी करतात. आणि मग अशा पद्धतीनं प्रत्येक गोष्टी ज्या त्यांच्या आयुष्यामध्ये एक प्रकारचं त्यांना आनंद देईल अशा गोष्टी आपल्या मुलांच्या मनावर बिंबवून सांगणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, मला माहीत असेल की अपयश हाच यशाचा मार्ग आहे. मित्रांनो, टॉम वॉटसन सिनियर असं म्हणतात की तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्या प्रयत्नांचा, तुमचे प्रयत्न जे असफल ठरत असले तरी त्याचा वेग जो आहे दुप्पट करा. मित्रांनो, इतिहासामध्ये अनेक उदाहरण जर पाहिलं आपण, अब्राहम लिंकनचं जर आपण उदाहरण पाहिलं तर मित्रांनो त्यांच्या अपयशाच्या विविध कहाण्या आहेत. मित्रांनो, अब्राहम लिंकनला या माणसाला वयाच्या एकवीसव्या वर्षी व्यवसायामध्ये खोट आली. बावीसव्या वर्षी तो विधिमंडळाची निवडणूक हरला. चोवीसव्या वर्षी परत तो एकदा व्यवसायामध्ये अपयशी ठरला. सव्वीसव्या वर्षी त्या व्यक्तीच्या पत्नीचं निधन झालं. हे दुःख त्याला पचवावं लागलं. वयाच्या चौतीसव्या वर्षी तो संसदीय विधिमंडळाची निवडणूक हरला. पंचेचाळीसव्या वर्षी तो सिनेटच्या निवडणुकीमध्ये पराभूत झाला आणि सत्तेचाळीसव्या वर्षी उपराष्ट्राध्यक्ष होण्याचे त्याचे प्रयत्न अयशस्वी झाले आणि एकोणपन्नासव्या वर्षी आणखी एकदा सिनेटवर निवडून येण्यात तो यशस्वी झाला. आणि एकोणपन्नासव्या वर्षी आणखी सेनेटवर निवडून येण्यास तो यशस्वी ठरला, अपयशी ठरला आणि बावन्नव्या वर्षी तो अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदावर निवडून आला. आणि तो माणूस कोण, तर अब्राहम लिंकन. आता त्याच्या आयुष्यामध्ये किती अपयश आले, हे सगळे अपयश त्यांनी पचवले की नाही, तर अशा प्रकारचे अनेक अपयश व्यक्तीनं पचवले पाहिजे. मित्रांनो, अपयशाने कठोर परिश्रमावर पाणी पडते आणि एकंदरीत अयशस्वी होणं अगदी सहज शक्य आहे, पण यशासाठी आपल्याला जीवाचं रान करावं लागतं. अपयश फुकट फुकटातच आपल्या पदरात पडत नाही. यश जे आहे तर म्हणजे यशासाठी तुमचे सर्वस्व जे आहे ते पणाला लावावं लागतं. आणि अपयशाचे दुसरं कारण म्हणजे एखादी गोष्ट टाळणे, टाळाटाळ करणे, टालढकल करणे, ठोस असा निर्णय न घेणे, संकटांना, अडचणींना किंवा समस्यांना समोरासमोर तोंड न देता अनिष्ट मार्गाचा अवलंब करणे, सुस्पष्ट नियोजनाचा अभाव असेल किंवा कुठली एखाद्या गोष्टीची अर्धवट कारवाई असेल किंवा प्रबळ इच्छाशक्तीचा अभाव असेल आणि असे अनेक पलायनवादी दृष्टिकोन तुमच्यामध्ये निर्माण जर झाले असतील तर अपयश येणं शक्यच आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. एडिसनच्या संदर्भात तुम्हाला माहित असेल की त्यांनी अनेक वर्ष रात्रंदिवस त्यांनी संशोधन केलं आणि एका रात्री त्याच्या सहकार्यास पहाटेच्या दोन वाजताच्या सुमारास एडिसनच्या चेहऱ्यावर हास्य दिसले. याचा अर्थ काय, तर ती समस्या एडिसनने सोडवली अशी त्याची भावना होऊन त्याने म्हटले, तर तुम्ही महान आहात, तुम्ही ती किचकट समस्या सोडवलीत, तुमच्या कष्टाचे फळ तुम्हाला मिळाले. त्यावर एडिसनने शांत चेहरा ठेवून उत्तर दिले, मित्रा, मी चुकीच्या पद्धतीने त्या प्रश्नाची उकल करीत होतो, आता मी नव्यानं ती समस्या सोडवण्यास सुरुवात करणार आहे. आणि एडिसनची सहनशक्ती तिला महान करून गेली. मित्रांनो, जीवनामध्ये खूप कष्ट करतो तरीही परीक्षेत अपेक्षित यश आपल्याला मिळत नाही, त्यामुळे आपल्याला कमीपणा वाटतो. जवळचे नातेवाईक असतील, मित्र असतील, इतर आपणास कमी समजतात आणि आपल्या मनात स्वतःबद्दल दे द्वेष निर्माण होऊन आपण आत्महत्येसारखी चुकीचे पाऊल जे आहे तर ते आपण उचलतो. सर्वात अगोदर आपण तर एक गोष्ट जाणून घ्यायला हवी की कोणीच शंभर टक्के परिपूर्ण नाही. या जगामध्ये कोणताच व्यक्ती शंभर टक्के परिपूर्ण नाही, ही गोष्ट प्रत्येकानं लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि मित्रांनो, आपल्याला हवे तसे यश मिळाले नाही ना तर नैराश्यता येते, पण ती नैराश्यता आपल्याला पचवता आली पाहिजे. आणि एक लक्षात घ्या, प्रत्येक व्यक्ती हा त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची हुशारी असते, टॅलेंट असतो. आता मी जर म्हटलं की विराट कोहलीसारखी फलंदाजी अमिताभ बच्चनला जमणार आहे का? किंवा विराट कोहलीला अमिताभ बच्चन सारखं अभिनय करता येईल का? लता मंगेशकर सारखं गाणं कुणाला गाता येईल का? नाही ना. प्रत्येक व्यक्ती हा त्याच्या फील्डमध्ये हुशार असतो, टॅलेंट असतो. नुसतं परीक्षेमध्ये शंभर टक्के गुण घेणं म्हणजे हे त्याच्यातलं टॅलेंट नसतं. मग एखाद्याला संगीतामध्ये आवड असेल, एखाद्यामध्ये क्रिकेटमध्ये असेल, प्रत्येक व्यक्तीचा फील्ड वेगवेगळा असतो आणि हा त्या त्या फील्डमध्ये प्रावीण्य प्राप्त असतो. ही गोष्ट प्रत्येकानं लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, परीक्षेतले मार्क्स तुमचे आयुष्य पूर्णपणे ठरवू शकतात का? नाही. ही गोष्ट प्रत्येकानं लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, आज जे टॉपर आहेत तर ते भविष्यात कायम टॉपरच राहतील असं नाही. पुढे ते नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये यश मिळवतील याची शाश्वती आहे का? आपण एकमेकांमध्ये स्पर्धा करतो, मला एवढे मार्क्स मिळाले, याला जास्त, असं तसं, परंतु ही खरी स्पर्धा नसते. मित्रांनो, खरी स्पर्धा ही स्वतःशी करावी. कालपेक्षा आज मी स्वतःला कसं सुधरवू शकतो, म्हणजे मला कोणत्या क्षेत्रामध्ये उड्डाण करायचं आहे, कोणत्या क्षेत्रामध्ये मला करिअर करायचं आहे, हे स्वतःला विचारा. स्वतःमध्ये ती क्षमता जी आहे ती निर्-, निर्माण करा. मला इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये जायचं आहे का, मला डॉक्टरकी व्यवसायामध्ये जायचं आहे का, मला कला क्षेत्रामध्ये जायचं आहे का, मला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, तर हे एकंदरीत आपल्याला हे सगळं जे आहे ना, तर हे आपल्याला ठरवता येईल. मित्रांनो, आज आपण पाहतो आहे की असंख्य लोक नैराश्याने ते ग्रस्त झालेले आहेत, त्यांच्यामध्ये नैराश्यता निर्माण झालेली आहे. अशा प्रत्येक शांत डोक्याने विचार करायला पाहिजे. मित्रांनो, अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे सरदेसाई यांची. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की नितीन चंद्रकांत देसाई यांनी त्यांच्या डोक्यावरती सुमारे एकशे ऐंशी कोटी रुपयाचं कर्ज झालेलं होतं आणि त्या कर्जापायी त्यांनी आत्महत्या केलेली. मित्रांनो, लाखो जीव घेणारा क्रूर हिटलर यांनी शेवटी आत्महत्या केली. सुंदर विचार देणारे साने गुरुजी आत्मघात करून घेतात. मनशक्ती नावाचं मनाला खंबीर करण्याचं शिक्षण देणारे लोणा लोणावळ्याचे स्वामी विज्ञानानंद मंत्रालयावरून उडी मारून जीव घेतात. आध्यात्मिक गुरु अशी ओळख निर्माण केलेले आणि कित्येकाने आधार देणारे शिवजी महाराज आपलं जीवन आपल्या हातानं संपवतात. मित्रांनो, पॉझिटिव्ह विचार देणारा चित्रपट करूनही सुशांत सिंग राजपूतनं नैराश्यातून आत्महत्या केली. आणि आता आपण मागच्या काही महिन्यामध्ये पाहिलेलं आहे की नैराश्याशी कसं लढायचं त्याचं शिकवण देणाऱ्या शीतल आमटे करजगी स्वतःचं जीवन संपवतात. अजून एक बातमी, उच्च विद्याविभूषित आणि दिवंगत कुलगुरूच्या पत्नी तसेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या रसायनशास्त्राच्या विभाग प्रमुख डॉक्टर ज्योत्स्ना मेश्राम यांनी नवव्या माळ्यावरून उडी घेऊन नैराश्यातून आत्महत्या केली. आणि या काही सेलिब्रिटीच्या उदाहरणावरून आपण काय शिकायचं, काय धडा घ्यायचं? मित्रांनो, पाण्यात शांतपणे पोहणारा बदक वरून शांत दिसत असलं ना तरी पाण्याखाली त्यांचं पाय वेगानं हलत असतात. शांत पोहतंय हे दाखवण्यासाठी करावे लागणारे त्याचे कष्ट फक्त त्यालाच माहीत असतात. मित्रांनो, माणूस वरवर दिसतो ना तितका आतून खंबीर असेलच असं नाही. त्याच्या मनात वेगळी खलबत्त सुरू असू शकते, ते आपल्यापर्यंत पोहोचत नसते किंवा तो त्या आनंदी आणि सुखी चेहरा चेहऱ्याच्या आड आपले दुःख लपवण्याचा प्रयत्न करत असतो. शेवटी काय, वर सुंदर ताजमहल असला तरी खाली कबरच आहे हे विसरून चालणार नाही. मित्रांनो, भैयूजी महाराजांनी आत्महत्या केल्यानंतर एबीपी चॅनलने एक परिचर्या घडवून आणली होती, तुम्हाला आठवत असेल. आणि त्यात बोलताना भैयूजी महाराजांचे मित्र श्री अशोक वानखेडे यांनी मानवी स्वभावाचा फार चांगला पैलू सांगितला होता की भैयूजी महाराज एक स्वतः एक आध्यात्मिक गुरु होते, परंतु ते एक व्यक्ती पण होते. आपल्या मनातील स्ट्रेस बाहेर काढायला त्यांच्या जवळ आउटलेट नव्हता. काय म्हणतोय मित्रांनो, त्यांनी काय सांगितलं होतं की ते आध्यात्मिक गुरु होते, पण एक गोष्ट अजून लक्षात घ्यायची की ते एक व्यक्ती पण होते आणि त्यांना आपल्या मनातील स्ट्रेस किंवा आउटलेट स्ट्रेस बाहेर काढायला त्यांच्याजवळ आउटलेट नव्हता. डॉक्टर शीतल आमटे, बाबा आमटे यांची नात, त्यांची अगदी भैयूजी महाराजांसारखी स्थिती झाली.
इतकं महत्वाचं का हे आउटलेट? आउटलेट का महत्वाचं? आपल्या आउटलेट म्हणजेच काय, तर आपल्या मनातील जे काही खलबत्त आहे, जे काही आपल्याला मनामध्ये चाललेलं आहे ते बाहेर काढून घेणं खूप महत्वाचं असतं. मित्रांनो, कोट्यावधी रुपये खर्च करून पाण्याखाली विशाल धरण बांधलं आणि समजा त्याला आपण आउटलेटच दिलं नाही तर काय होईल? निश्चितच धरण फुटेल. इतकं महत्वाचं असतं हे वेस्ट वियर. मानवी शरीर म्हणजे विविध पंचतत्वापासून साधलेलं एक धरणच आहे. मित्रांनो, या शरीरात समस्यांची आवक अतिप्रमाणामध्ये असते, अतिप्रमाणामध्ये असते आणि झाली तर हे शरीररूपी धरण तेलकी राहील. मुंबई का तुंबते तर पुरेसे आउटलेट राहिलेले नाहीत म्हणून. मित्रांनो, म्हणून आपलं आउटलेट सदैव सताट उघड करून ठेवा. आपल्या तोंडाचे आउटलेट वापरून आपल्या समस्या आपल्या माणसांना सांगा. आपल्या मनामध्ये जे काही चालले असतील ना ते मनमोकळेपणानं तर दुसऱ्यांना सांगता आलं पाहिजे. एवढंच नाही तर आपल्या समस्या आपल्या माणसांना सांगा. आपल्या अंतर्मनाचा आउटलेट ओपन करण्यासाठी मेडिटेशनचा अवलंब आपल्याला करता आलं पाहिजे. मित्रांनो, शक्य झाल्यास जगातील सगळ्यात मोठं आउटलेट म्हणजे आपले डोळे. ते उघडा, फुटून जाऊ द्या, अश्रूचा बांध वाहून जाऊ द्या. स्ट्रेस, दुःख, उपेक्षा, पिस्तुलाच्या गोळीने डोक्याला छिद्र पाडण्यापेक्षा, पंख्याला लटकण्यापेक्षा हे केव्हाही सोपं नाही का? म्हणूनच मित्र नावाच्या खांद्याचा आधार घ्या. मित्रांनो, मन मोकळं करा. बेस्ट आउटलेट परिवार आणि मित्र हे आहेत. भरपूर हसा, बोला, रडा, भांडा, व्यक्त व्हा, मुक्त व्हा. तसा मित्र आत्ता राहिलेले नाहीत. स्वार्थापलीकडे दुसरे काही नाही. पण मित्रांनो, काळजी घ्या. म्हणजे सोडून गेल्यावर मिस you म्हणण्यापेक्षा सोबत आहे तोपर्यंत विथ you म्हणा. आपुलकीची माणसं मिळवायला खूप मोठं भाग्य लागतं. मित्रांनो, मी आज का सांगितलेलं आहे तर खऱ्या अर्थानं जर आपण जेव्हा जीवन तर जीवन जगत असताना हे जीवन क्षणभंगूर आहे, एखाद्या फुगलेल्या फुग्याप्रमाणे आहे, ते कधी फुटेल याचा नियम नाही. आणि म्हणून माणसानो, माणसासारखे वागा, माणुसकीनं वागा. मित्रांनो, आयुष्य जगत असताना आपल्याला माहित आहे काही माणसं काही माणसांना दुःख देतात, त्रास देतात. एवढं त्रास देतात की समोरचा व्यक्ती हा वैफल्यग्रस्त होऊन जातो, त्याला नैराश्यता येते. आणि म्हणून ही गोष्ट देखील लक्षात ठेवा, दुसऱ्यांना एवढं पण त्रास देऊ नका. आणि मित्रांनो, माझ्या प्रिय भावांनो, बंधूंनो, लक्षात ठेवा, तुम्ही घाबरून जाऊ नका. एखाद्या व्यक्तीनं तुम्हाला त्रास दिला असेल, त्रासून ठोडलेलं असेल, तो खूप त्रास देत असेल तरी घाबरून जाऊ नका. स्वतःच्या मनाचा ताबा जो आहे ना तो सुटू देऊ नका. मन मोकळे व्हा. आपल्यावर झालेला अन्याय असेल, अत्याचार असेल, कुठल्याही प्रकारची नैराश्यता तुमच्या मनामध्ये आलेली असेल तर ती निश्चितपणे एक दुसऱ्यांशी शेअर करा, सांगा. आणि विद्यार्थ्यांनो, माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, बाबांनो, शिकत असताना मला माहिती आहे की आपण एखाद्या वेळेला अनुत्तीर्ण झालो तर कसं वाटते याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. माझ्या आयुष्यामध्ये अनेक खाचखळगे मी खाल्लेल्या आहेत, असंख्य यातना मी देखील सहन केलेल्या आहेत. पण जगायचं आहे, आयुष्याला सुंदर बनवायचं आहे, सुखाचे क्षण जगून घ्यायचे आहेत, मनमोकळेपणानं श्वास घ्यायचा आहे, कुटुंब असतं, त्या कुटुंबाला आधार द्यायचा आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचं टोकाची भूमिका, टोकाचं पाऊल घेण्यापेक्षा आपण चांगल्या पद्धतीनं जगायचं. आपल्या मनामध्ये जे काही चाललेलं आहे ना ते एक दुसऱ्याशी अवश्य शेअर करायचं. मित्रांनो, होऊ शकते माणसाला वेगवेगळ्या प्रकारचे दुःख असतात. तो विद्यार्थी असेल, व्यक्ती असेल, कोणीही असेल, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख असतात आणि त्या दुःखाचं निवारण करणं अत्यंत आवश्यक आहे. बुद्धाचं तत्वज्ञान, तथागत गौतम बुद्धाचं तत्वज्ञान तुम्ही वाचा, त्यांना वाचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचा, जगामध्ये झालेले जे महान व्यक्ती असतील ना त्या प्रत्येक व्यक्तीला वाचा. मित्रांनो, जे मी तुम्हाला सांगितलं आता, जे जे व्यक्तीच्या संदर्भात तुम्हाला सांगितलेले आहे, ज्या लोकांनी आत्महत्या केलेली आहे ते वाचू शकले असते. त्यांनी टोकाची भूमिका घ्यायला नको होती. आणि म्हणून मी यासाठीच हा व्हिडिओ तयार केलेला आहे की बाबांनो, तुमच्या आयुष्यामध्ये अपयश आलेलं असेल ना तर ते अपयश का आलं, तर ते तुम्हाला मोठं यश मिळवायचं म्हणून आलेलं आहे. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला खूप मोठं यश मिळवायचं आहे म्हणून आलेलं आहे. आणि म्हणून अपयशाला घाबरू नका, समोरे जा. अपयश का आलेलं आहे त्याचा चिकित्सक सदसद विवेक बुद्धीनं विचार करा आणि पुढे जा. बाबांनो, सिंधुताई सपकाळ तुला तुम्हाला माहीत असेल, महाराष्ट्राची माई आपण जिला म्हणतो. असंख्य दुःखांचा सामना त्यांनी केलेला आहे. बरेच व्यक्ती आहेत ज्या प्रत्येक व्यक्तीने अशा प्रकारचे दुःखद क्षण आपल्या आयुष्यामध्ये व्यतीत केलेला आहेत. आणि म्हणून महापुरुषांची चरित्र वाचणं अत्यंत आवश्यक आहे. ज्या ज्या व्यक्तीने आयुष्यामध्ये खूप मोठं यश मिळवलेलं आहे ना, त्या सगळ्यांची चरित्र वाचणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून आयुष्यामध्ये कुठलीही टोकाची भूमिका घेण्यापेक्षा आपल्या मनात जे काही चाललेलं असेल, जे काही वाईट विचार तुमच्या मनामध्ये आलेले असतील तर ते एक दुसऱ्यांना शेअर केल्याशिवाय राहू नका. मित्रांनो मित्रांनो बंधूंनो, विद्यार्थ्यांनो, भावांनो, छान पद्धतीनं जीवन जगा, आयुष्यामध्ये सुखी राहा, सुखाची अनुभूती घ्या आणि या जगामध्ये आपल्याला आपलं नाव कसं कमवता येईल, आपल्या आईवडिलांचं नाव कसं मोठं करता येईल, आयुष्यामध्ये मला किती चांगलं करता येईल हा विचार तुम्ही करावा. मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. चॅनलला जर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा, आनंदानं जगा आणि आयुष्यामध्ये खूप मोठं यश मिळवा. धन्यवाद.